न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
सप्तशृंगी हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. तो नाशिक जवळील नांदुरी गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबांची आराध्य दैवत असलेल्या सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. हे महाराष्ट्रातील श्री सप्तशृंगी देवी ही भारतातील 51 शक्तिपीठांमधील एकमेव आद्य स्वयंभू शक्तिपीठ आहे. श्री सप्तशृंगी गड नाशिकपासून 60 किलोमीटर अंतरावर कळवण तालुक्यात स्थित आहे. देवीचे मंदिर 7 शिखरांनी वेढलेले असून समुद्र सपाटीपासून 4659 फूट उंचीवर आहे. यास महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आहे. सप्तशृंगी देवीची कथा. गिरिजेचे रूप द्रोणागिरीचा सप्तशृंगी देवीचे मंदिर म्हणजे 3.5 शक्तिपीठांपैकी एक म्हटले जाते. या मंदिराचे राम, सीता आणि छत्रपती शिवरायांनी दर्शन घेतल्याचा उल्लेख आढळतो. शृंगी देवी आद्यशक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्धे शक्तिपीठ झाले, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. बाकीचे 3 पीठे म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूरची रेणुका. हातांच्या या जगदंबांचा दर्शनासाठी नवापूर येथील खाखरफळी परिसरातील 20 ते 30 भाविक भक्त, महिला व पुरुष पायी चालत रवाना या भाविकांना शुभेच्छा देताना उपस्थित होते. नवीन तिरमली, नागेश राठोड, रमेश पवार, रितेश राठोड, अक्षय राठोड, मोगेश तिरमली, अनिल राठोड, हसमुख राठोड, भटू तिरमली, प्रेम तिरमली इत्यादी खाखरफळी परिसरातील नागरिकांनी सप्तशृंगी गडावर पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
परशुराम बाला की.
सालाबादाप्रमाणे यावर्षी आमच्या क्षेत्रातील खाखरफळी क्षेत्रातील भाविक मोठ्या संख्येने सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी जात आहेत. त्यांची मनोकामना पूर्ण हो, त्यांचा प्रवास सुखकर हो, हीच सदिच्छा.